रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स, सराफ, हडपसर, पुणे. जीवन प्रवास एक संघर्ष, पारलिंगी समाजाबद्दल असणारा समज, गैरसमज आणि प्रत्येकाचा वेगळा खडतर प्रवास. प्रवास संघर्ष जरी वेगवेगळा असला तरी स्वतःवर विश्वास ठेवून स्वयंसिद्ध होण्यासाठी मेहनत आणि स्वबळावर उभं राहण्यासाठी अनेक दिव्यातून जावं लागतं. कादंबरी, पारलिंगी महिला, मेकअप आर्टिस्ट, अभिनेत्री, नाटककार, सामाजिक कार्यकर्ती ह्या सर्व वेगवेगळ्या टप्प्यावर खडतर प्रवास करत असताना येणाऱ्या अनुभवांचं साक्षात प्रकाशन चेतक बुक्स आणि लेखिका सोनल गोडबोले यांच्या शब्दांकन लाभलेलं पुस्तक प्रकाशन सोहळा पुणे पत्रकार भवन येथे संपन्न झालाय. प्राऊड टू बी ट्रान्सवुमन श्रीमती कादंबरी या पुस्तकरूपी कादंबरीतील कादंबरीला आपल्याला वाचता येणार आहे. याच जन्मी याच देही पावले सारे जन्म सार्थकी झाले. अनेकांना मार्गदर्शन आणि दिशादर्शक ठरणारे या पुस्तक प्रकाशनासाठी आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद हवे आहेत. मी सज्ज आहे, आपणही पुढे येऊन मला आणि माझ्या समाजाला स्वीकारा आणि एकोपा असणारा समाज घडवण्यास माझी मदत करा, हीच प्रांजळ इच्छा आहे. आपण सर्वांनी पुस्तक वाचा आणि अभिप्राय नक्की कळवा, असे यावेळी कादंबरी शेख यांनी आवाहन केले आहे.
प्रकाशन होत आहे, याबद्दल काय सांगाल?
अ, स्वप्नपूर्ती असा हा आज सोहळा झाला आहे. कादंबरी proud to be trans woman असं एक पुस नावाचं पुस्तक माझ्यावरती, ज्याचं शब्दांकन अ, प्रसिद्ध लेखिका सोनल गोडबोले यांनी केलेलं आहे. त्यांचं हे आठवं पुस्तक आहे आणि या, अ, या पुस्तकाद्वारे अ, प्रत्येक तृतीयपंथी अ, बद्दल असलेला समज आणि गैरसमज याला ब्रेक करत मी माझ्या स्वतःच्या आयुष्याचे काही अनुभव आणि काही अ, अ, गोष्टी ह्याच्यामध्ये सगळ्या नमूद केलेल्या आहेत. आहे असं माझं आयुष्य तुम्हाला ह्याच्यामध्ये वाचायला मिळेल. अ, प्रत्येकाचं अस्तित्व, वास्तविकता आणि मानसिकता या तिन्ही स्तरांवरती जेव्हा माणूस जात असतो तेव्हा त्याच्यामध्ये होणारे बदल, सामाजिक बदल, त्याचे अ, शा- शारीरिक बदल, भौतिक बदल, या सगळ्या बदलांवरती भाष्य करणारं असं हे एक परखड पुस्तक तुम्हाला तुमच्या भेटीस आलेलं आहे. त्याचा आज प्रकाशन सोहळा होता. खूप अ, अ, खूप लोकांनी इथे येऊन आज माझा पाठिंबा दिला, प्रेम दिलं, त्याच्याबद्दल मी सर्वांची ऋणी आहे. आपल्याला हे पुस्तक अ, डिजिटलवरती पण मिळणार आहे, ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवरती मिळणार आहे. तेव्हा आपण ज- जास्तीत जास्त ह्या पुस्तकाचा प्रसार करावा आणि कादंबरीला जाणून घेण्यासाठी हे पुस्तक वाचावं आणि कादंबरीतल्या अ, एका स्त्री भूमिकेची अ, जी समज गैरसमज आहे याच्या पलीकडे जाऊन आपण सगळ्यांनी ह्याला जाणून घ्यावं, समजून घ्यावं. Thank you.
Royal media न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.